गोष्ट: सिंह आणि उंदीर. एकदा जंगलात एक सिंह झोपलेला असतो. अचानक एक छोटा उंदीर त्याच्या अंगावर खेळायला लागतो. त्यामुळे सिंह जागा होतो आणि रागाने उंदराला पकडतो. सिंह म्हणतो, तुला शिक्षा म्हणून मी तुला खाऊन टाकीन. उंदीर घाबरतो आणि म्हणतो, माझ्या छोट्या जीवाला सोड, कदाचित एक दिवस मी तुझी मदत करू शकेन. सिंह मोठ्याने हसतो आणि म्हणतो, तू माझी मदत करणार? तू इतका छोटा. पण तरी त्याने उंदराला सोडून दिलं. काही दिवसांनी सिंह एका शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकतो. तो खूप जोरजोराने गुरगुरतो, पण कुणी मदतीला येत नाही. तेव्हा तोच लहानसा उंदीर तिथे येतो. त्याने आपले छोटे दात वापरून जाळं कुरतडायला सुरुवात केली आणि थोड्याच वेळात सिंहाला मोकळं केलं. सिंह खूपच आनंदी होतो आणि म्हणतो, खरंच मी चुकीचा होतो. तू लहान आहेस, पण खूप मोठी मदत केलीस. शिकवण: कधीही कुणालाही कमी लेखू नये. प्रत्येकात काही ना काही ताकद असते. लहान असलो तरी मोठं काम करू शकतो.